इयत्ता दहावीत एकोणनव्वद टक्के घेऊन शाळेतून प्रथम आल्याबद्दल पुरस्काराचे वितरण, रुपये दोन हजारांचे रोख पारितोषिक. कारंजा तालुक्यातील यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर महाविद्यालय माध्यमिक विद्यालयात चार जुलै रोजी आयोजित कार्यक्रमामध्ये शाळेची विद्यार्थिनी कुमारी प्राची हिम्मत आडोळे हिला आदिशक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आदिशक्ती महिला बहुउद्देशीय संस्था वाल्हई, तालुका कारंजातर्फे शैक्षणिक सत्र दोन हजार तेवीस चोवीस मधील इयत्ता दहावीमध्ये शाळेतून प्रथम येणाऱ्या मुलीला दरवर्षी आदिशक्ती पुरस्कार देण्यात येतो. त्यानुसार यावर्षी इयत्ता दहावीमध्ये एकोणनव्वद टक्के गुण घेऊन विद्यालयातून मुलीमधून पहिली आलेली कुमारी प्राची हिम्मत आडोळे हिला आदिशक्ती पुरस्काराचे वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये रुपये दोन हजार रुपये रोख, प्रशस्तीपत्रक व स्मृतिचिन्हाचा समावेश आहे. कुमारी प्राची हिम्मत आडोळे हिने वर्ग दहावीमध्ये पाचशे पैकी चारशे पंचेचाळीस गुण प्राप्त करून शाळेतील मुलींमधून प्रथम येण्याचा मान प्राप्त केला होता. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक विजय भड, तर प्रमुख अतिथी म्हणून आदिशक्ती बहुउद्देशीय महिला संस्थेचे संचालक प्राध्यापक निर्मल ठाकूर, संस्थेचे संचालक देविदास काळबांडे, पालक प्रतिनिधी संदीप कुर्हे संदीप कुर्हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल हजारे यांनी केले. या प्रसंगी प्राध्यापक निर्मल ठाकूर यांनी आदिशक्ती पुरस्कार देण्यामागे उद्देश आपल्या मनोगतात व्यक्त केला. तर अध्यक्ष भाषणात मुख्याध्यापक विजय भड यांनी आदिशक्ती बहुउद्देशीय संस्थेमुळे विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळत असल्याचे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन व आभार गोपाल काकड यांनी मानले. या प्रसंगी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वर्ग आठ, नऊ, दहावीच्या विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी कारंजा लाडवरून प्रतिनिधी आरिफ भाई पोपटे, कारंजा लाड.
वंदन करते आणि इथे उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. मी प्राची हिम्मत आडोळे, तुम्ही सर्वजण मला ओळखत असालच. मा मला आज हा आदिशक्ती पुरस्कार मिळाला आहे. याचे निर्माता श्री मान्य मान्य श्री निर्मल ठाकूर सा सर यांनी मला हा पारितोषिक दिला आहे. त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. मला याचे मी साक्षीदार माझे आईवडील, माझे सर्व गुरु आणि माझी मेहनत, या सगळ्यांना मी माझी साक्षीदार मानते. आणि आज आज माझा पहिला नंबर आला याचं का कौतुक न करता मला समोर अजून याच्या पुढं पण जायचं आहे, याची मला खात्री करून देण्यातली निर्मल सर ठाकूरांना मी अशी हे करते. त्यांचे मार्गदर्शन.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.